सुकलेल्या झाडातून येतय भेसूर वार, सुनसान सार हे भयान अंधार, काळोखात पडते कोणाची तरी चाहूल, काय हे रहस्य काळोखाच कसलं Haunted Satya.
साधारण नव्वद एक्क्याण्णव साली अशी पद्धत होती की रात्रीच्या वेळी अडीच तीनला एक गोरखा काठी घेऊन यायचा आणि तो आपल्या एरियामध्ये काठी आपटून लोकांना सतर्क करायचा, लोकांना दाखवायचा की मी आहे, तुम्ही निवांत झोपा. असाच एका गोरखाबरोबर घडलेली ही सत्य घटना आहे. ही घटना एक्क्याण्णव ब्याण्णव सालीच घडलेली आहे. मित्रांनो, रामू सिंग नावाचा आहे ना नेपाळी गोरखा होता आणि तो पुण्यामध्ये त्याला एरिया दिला होता. रोज रात्री तिथं जायचा, काठी आपटायचा, त्याचा एक राऊंड झाला की लोकांना कळायचं गोरखा आहे, आपण निवांत झोपा. एकदा काय झालं, त्या गोरखानी जे बघितलंय ना ते असं विचित्र होतं. मित्रांनो, ही घटना सांगण्याआधी अशाच मिस्टिरियस हंटेड हॉरर कंटेंट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया या घटनेकडे. हा रामू सिंग हा नेपाळचा होता आणि तो पुण्यामध्ये आहे ना गोरखाचं काम करायचा. रोज रात्री त्याच्या एरियामध्ये रात्री जाऊन काठी वाजवणे, लोकांना सांगणे की मी आहे, तुम्ही निवांत झोपा. एकदा तो असाच एका पुण्यातल्याच एरियामध्ये, मी मुद्दामून त्या एरियाचं नाव सांगत नाही आहे मित्रांनो, पण तो त्या एरियामध्ये आहे ना असा एक पॉईंट होता की अशी सरळ गल्ली होती आणि त्याचं रोजचं रुटीन त्याच गल्लीमधनं जाणं आणि पुढं असा टर्न होता राईटला, आणि राईटला टर्न घेतल्यानंतर आहे ना समोर जे सरळ रोड होता तो पूर्ण अंधारात असायचा, म्हणजे तिथं लाईट्स नव्हत्या आणि तिथं असं एक जुनं झाड होतं, त्या झाडाच्या इथनं तो बाजूने निघून जायचा. आता एकदा तो रात्रीच्या पारी आला असा आणि काठी वाजवत होता, त्यांनी जे-, जेवढा त्याचा एरिया होता तिथं काठी वाजवून तो पुढच्या एरियात, आता ती एरिया लागली ज्या एरियामधनं ते सरळ गेल्यानंतर राईटला तो अंधार लागायचा, ती अंधारचा एरिया होता. तो हा सरळ आपला त्याच्या मूडमध्ये त्याचा काय विचारात काठी वाजवत वाजवत चालला होता. आता तो जो टर्न घेतला त्याने असा, तो जो राईट टर्न होता तो घेतला तर घेतला तर त्याला असं समोर भरपूर लांब असं आहे ना अंधारामध्ये आहे ना कोणतरी काळी आकृती अशी उंच एकदम, म्हणजे जवळजवळ, अ, सात आठ फुटाच्या पर्यंत असेल, ती थांबलेली दिसली. तर ह्याचा समज काय झाला, प्र-, आपल्याला आहे ना सावली दिसते काहीतरी. आता हे जे गोरखा लोकं असतात ना हे तेवढेच डेअरिंगबाज असतात, जी लोकं रात्रीच्या पारी अशी काठी घेऊन फक्त एरियामध्ये फिरतात म्हणल्यानंतर ह्यांना किती अनुभव असतील.
ह्यांच्याबरोबर किती घटना घडल्या असतील. हा डेअरिंगबाज होता, ह्याने आपली काठी वाजवत वाजवत त्या अंधाराच्या एरियामध्ये गेला आणि तो जसा जसा जवळ जात होता ना तर ती जी आकृती होती ती अशी त्याला मोठी मोठी होत जाताना दिसत होती. तर हा तरीही घाबरला नाही, हा पुढं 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 चाललाय आणि त्याला आता आहे ना ती जी सावली वाटत होती ती सावली आहे ना त्याला अशी चमकल्यासारखी दिसायला लागली. तर हा विचार मनामध्ये करत होता की हे चमकतंय कसं काय, म्हणून तो आणखीन पुढे गेला. आता तो पुढे गेल्यानंतर जेव्हा त्याचा काठीचा आवाज त्या समोरच्या जी कोण आकृती होती, जी सावली तो समजत होता त्याला आला, जेव्हा त्यांनी ते टर्न मारला तेव्हा हा जो रामू सिंग होता यांनी जे बघितलं तो मित्रांनो वर्णन करताना असा करतो, त्यांनी मला तर हे पाठवलंय दुसऱ्यानी, हा जो किस्सा पाठवलाय तो थर्ड पर्सननी पाठवलाय, पण मी विचार करतो जेव्हा त्यांनी हे पाहिलं असेल दृश्य तेव्हा रामू सिंगची हालत काय झाली असेल. मित्रांनो रामू सिंग सांगतो की तो जो होता तो सात आठ फुटाचा होता, त्याच्या अंगावर एकही कपडा नव्हता, तो पूर्णपणे केसांनी भरलेला, फक्त त्याचे डोळे आणि त्याचे ते दो दोन दात तेच क्लिअर दिसत होते. आणि हा रामू सिंग जसा जवळ गेला त्याच्या आणि त्यांनी वळून ह्याला पाहिलं आणि ह्यानी त्याला पाहिलं, तसा रामू सिंग तिथनं एवढा जोरात पळत सुटला. तेवढ्या वेळामध्ये रामू सिंगला आहे ना डोक्यामध्ये एवढंच चाललं होतं की नक्की काय आहे, तो सुसाट पळत सुटला होता. त्याला काही कळत नव्हतं की काय नक्की प्रकार आहे हा. तो त्याचा जीव मुठीत घेऊन एवढा जोरात पळत सुटला, एवढा जोरात पळत सुटला की त्याला कुठं भानच नाही राहिलं, तो कुठं थांबलाच नाही. तो एका ठिकाणी आला, भरपूर लांब आला तिथनं आणि तो तिथं आहे ना बेशुद्ध झाला. तो तिथं बेशुद्ध झाला. आता सकाळची वेळ झाली, ते झाडू बिडू मारणारे लोक असतात, बायका वगैरे, त्यांनी पाहिलं की तो तिथं पडलाय, त्याला उठवलं. रामू सिंग उठला, उठल्यानंतर त्याला परत ते रिमाइंड झालं की रात्री आपल्याबरोबर असं घडलंय. तो पुन्हा एवढा घाबरला, तो घरी गेला. घरी गेला आणि त्याचा जो भाऊ होता तो पण गोरखाचंच काम करायचा. त्याची बायको, रामू सिंगचं लग्न नव्हतं झालं, त्याच्या बायकोला आणि त्याला त्यांनी रात्री घडलेला पूर्ण प्रकार सांगितला. आता त्याच्या ज्या भावानी ते ऐकल्यानंतर त्याला जे सांगितलं ना ते ऐकून रामू सिंगच काय कोणच त्या एरियामध्ये परत गेलं नसतं. त्याच्या भावानी सांगितलं की त्याच्याबरोबर जेव्हा तो पुण्यामध्ये आलता नेपाळमधनं, त्याच्याबरोबर एक त्याचा मित्र आलता आणि त्याला ड्युटी त्या एरियाची होती. तर तोही असाच रात्रीच्या पारी एकदा गेला होता आणि त्यालाही तू जे पाहिलंय तेच दिसलं, फक्त एवढं झालं की हा त्याच्या जवळ गेला, अति भरपूर जवळ गेला आणि त्याला जवळ न पाहिलं. तो जो त्याच्याकडे बघत होता ना त्या नजरेमुळेच हा बेशुद्ध झाला तिथं. दुसऱ्या दिवशी त्याला शुद्ध आली, त्याला उठवला आणि त्याला आम्हीच आम्ही एकत्रच रूममध्ये राहायचो बोलला त्यावेळेस, आम्हीच त्याला विचारत होतो काय झालं, पण त्याला बोलता येत नव्हतं. तो घडीत शुद्धीमध्ये आल्यावर ओळखायचा माणसं, घडीत वेगळंच काहीतरी बडबड करायचा. असं एकदा तो शुद्धीमध्ये आला होता, दुपारची वेळ होती. मी त्याला विचारलं, काय झालंय तुला, तू का असा करतोय, नक्की काय झालं? तेव्हा त्यांनी मला हा किस्सा सांगितला होता की मी असं असं पाहिलंय आणि माझ्याबरोबर असं असं घडलंय. तेवढा तो नीट बोलला माझ्याशी. त्याच्यानंतर तो तसाच घडीत चांगला घडीत वाईट, घडीत चांगला घडीत वाईट असं करत करत तापला होता. ताप भरपूर भरला होता त्याला. मीच दवाखान्यात त्याला घेऊन गेलो होतो, पण दवाखान्यातही त्याचा काही इलाज झाला नाही आणि तो पंधरा ते वीस दिवसात मेला. हे ऐकून जो रामूसिंग होता त्यांनी ती नोकरी सोडली आणि दुसरीकडं कुठंतरी तो एका बंगल्यापाशी सिक्युरिटी गार्डचं काम करत होता. पण ती जी घटना घडली होती ना त्याच्याबरोबर, ती त्याच्या डोक्यातनं जात नव्हती. तो सतत असा घरी यायला लागला किंवा एकटा कधी असेल तर त्याला असं वाटायचं की ते जे पाहिले ते त्याच्या त्याला बघतंय, त्याच्या मागच आहे, त्याच्या आजूबाजूलाच आहे. तो एवढा कंटाळला होता त्या भीतीने की सतत त्याला असं वाटायचं की ते आपल्याला बघतंय, जे आपण पाहिलंय ते ते आपल्याबरोबर आहे. तो जिथं काम करायचा तिथं पण तो टचकायचा. मग रामूसिंगच्याच भावाने त्याला पुन्हा गावाला पाठवलं. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे ना, तो रामूसिंग ज्यांच्याकडं राहत होता रेंटनी, तो जो घरमालक होते त्याचा भाऊ आणि रामूसिंग आणि त्याची वहिनी, ते तिघंजण त्या रूममध्ये राहायचे. त्यांचा जो मालक होता, हा किस्सा त्या रामूसिंगच्या भावाने त्यांच्या मालकाला सांगितला होता. त्या मालकाकडनंच हा किस्सा आमच्यापर्यंत आलाय. मित्रांनो, हे जे गोरखा हे जे रात्रीच्या पारी फिरत असतात, आपण तर काय घरामध्ये निवांत झोपलेलो असतो, क्वचित आपण कधीतरी कुठंतरी बाहेर रात्रीच्या वेळी अपरात्री फिरतो, पण हे सतत रात्रीच्या वेळी फिरत असतात. ह्यांना आपल्यापेक्षा जास्तीत जास्त अनुभव ह्यांना आलेले असतात. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस, हंटेड, हॉरर, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.